नमस्ते, Lokmanya news digital media चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज महाराष्ट्रातील नव्हे भारतातील एक मोठा सण म्हणून दीपावली सण हा मानला जातो आणि त्यासाठी आज आपण आलो आहोत उद्धव बाळासाहेब ठाकरे कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले साहेब यांच्याकडे. जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांच्याकडून कोल्हापूरवासियांना नव्हे महाराष्ट्रातील सर्व जनतेला शुभेच्छा मिळाव्या या अपेक्षेनं आपण त्यांच्याकडे आलो आहोत. आणि त्याचबरोबर आपण आत्तापर्यंत त्यांना जे निरीक्षित केलं त्यामध्ये असं जाणवून येतं की त्यांच्याकडं आध्यात्मिक अँगलसुद्धा फार प्रचंड अभ्यास आहे, त्याचासुद्धा लाभ आपल्याला मिळेल या उद्देशानं आपण त्यांच्याकडे आज आलेलो आहोत. नमस्ते सर. तर आज आम्ही आपल्याकडं दीपावलीनिमित्त आपल्या जनतेला शुभेच्छा मिळाव्या या अपेक्षेनं तुमच्याकडे आलो आहोत, तर त्या संदर्भात काय प्रतिक्रिया द्याल आपण?
दीपावली हा सण लहानां थोरांपासून गरीब श्रीमंतांपासून या भारत देशामध्ये केला जातो. याचं ऐतिहासिक महत्त्व फार वेगळं आहे प्राचीन काळापासून. पण धार्मिक युद्ध, धर्म परिवर्तन किंवा धर्माधर्मात जो तेढ निर्माण झालेला आहे जगभरात, त्यामुळे दीपावली हा नुसता आपण सण न बघता दीपोत्सव म्हणजे दीप उत्सव, जेणेकरून एक विजयाचा शिल्पकार किंवा विजय उत्सव म्हणून आपण दीपावली साजरी करतो, की जेणेकरून आपल्या घराघरामध्ये हिंदू धर्मीयवासियांमध्ये ज्या पद्धतीने दीप उजळला जातो त्या पद्धतीनं आपलं आयुष्य भरभरून जावं, भरभराटी व्हावी, अशा पद्धतीचं दीपावलीचं महत्त्व. आपला मूळ प्रश्न तुमचा हा होता, पण जरासं मी अँगल टर्न करतो, चेंज करतो. आज भारत देश सोडला तर जगभरामध्ये हिंदूवासीय 105 कोट असतील, म्हणजे एक अब्ज धरा, 105 नाही, एक अब्ज असतील, 100 कोटी, 100, हां 105 कोटी. ही लोकसंख्या का सांगतोय की बौद्ध धर्म देखील प्रचंड ताकदीनं वाढत आहे जगभरात. पण आपल्या भारतवासियांमध्ये एक चूक काय झालेली आहे की निष्कारण धर्माधर्मांमध्ये तेढ निर्माण केले जाते. तेढ कोणती? भगवान गौतम बुद्ध कोण होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते, छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, याच्यावर फार मोठा खुलासा भीतीपोटी कोण करत नाही. आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी जे एक सांगतो ते आपल्या भारतवासियांनी, कोल्हापूरवासियांनी आत्मचिंतन करावं. मी म्हणतो म्हणजे ते योग्य असं नव्हे, पण मी जे सांगतो आत्ता जे सांगणार त्यात तथ्य आहे आणि सत्य आहे.
मुळात भगवान गौतम बुद्ध हे क्षत्रिय होते. क्षत्रिय भगवान गौतम बुद्ध क्षत्रिय होते. प्रभू श्रीराम क्षत्रिय होते. भगवान परशुराम क्षत्रिय होते. आता ते मानलं जातं ते ब्राह्मणाचे होते. हा इतिहास नंतर सुरू झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर विषय आपण घेतला, खास करून मी मुद्दा मी नाव घ्यायला लागलो त्यांना, कारण दलित समाजाने समजू दे नेमकं क्षत्रियांची व्याख्या काय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ नाव भीमराव रामजी आंबेडकर. भीमराव रामजी आंबेडकर. ज्यांच्या नावामध्ये भीम आहे, ज्यांच्या नावामध्ये राम आहे वडिलांच्या, तर ती व्यक्ती दलित कशी असू शकेल? साधा कॉमन सेन्स, हा कॉमन सेन्सचा प्रश्न आहे. भीमराव रामजी आंबेडकर म्हणजे ज्यांच्या नावामध्ये महाभारत पण आहे, रामायण पण आहे, म्हणजे त्यांच्या आई वडिलांनी किती म्हणजे एकदम ताकदीनं नाव ठेवले. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलित कसे? मुळात दलित ह्या पृथ्वीवर कोणच नाही. रवी इंगोले आज मराठा, मराठा ही जात झाली, दलित ही जात झाली, पण ती जात निर्माण करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर राजा भोजच्या काळामध्ये 1000 वर्षापूर्वी त्या काळामध्ये दलित, शूद्र असला काय प्रकार नव्हता. एकत्रित नांदणारी लोक. ज्या भगवान गौतम बुद्धांनी अहिंसा परमो धर्म किंवा अहिंसावादी राहा, हिंसाचार बंद करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, चालताना जर मुंगी जरी पायातून गेली तर त्या मुंगीला तोडवून पुढे जाऊ नका, असा एक चांगला संदेश देण्यासाठी भगवान गौतम बुद्ध स्वतःच्या राज्याचा त्याग करून बाहेर पडले. सांगण्याचं तात्पर्य काय, भगवान गौतम बुद्ध पण आमचेच आहेत, आमचेच आहेत म्हणजे हिंदू आहेत, प्युअर हिंदू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचेच आहेत, आमचेच म्हणजे 100% क्षत्रिय आहेत. माझा आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक दिवाळीच्या नवीन संदेश, दीन दलित ब्राह्मण क्षत्रिय मराठा दलित असलं काहीही मानू नका. आपण सगळेजण क्षत्रिय आहोत, एकाच आईची लेकरं आहोत. कालांतराने राजे राजवाड्यांना, त्यानंतर वरिष्ठ पक्षाच्या लोकांना, खास करून देश स्वातंत्र्यपूर्व चळवळीमध्ये ज्यांनी ह्या लोकांना बाहेर पडूच दिलं नाही, यांना दलित म्हणजे दलितच करून टाकलं खरोखर, त्यांना संकुचित बुद्धीचं तयार केलं. पुन्हा एकदा रिपीट करतो, भीमराव रामजी आंबेडकर जर माझं नाव असतं तर किती बरं वाटलं असतं.
माझ्या नावात भीम आहे, माझ्या नावात राम आहे, तुम्ही स्वतःला दलित का समजता? दलितांनी दलित समजू नये, क्षुद्रांनी क्षुद्र समजू नये, ब्राह्मणांनी स्वतःला ब्राह्मण समजू नये, मराठ्यांनी स्वतःला शान समजून मीच मराठ्याचा आहे असंही समजू नये. 96 कुळी वेळीत काय तसलं नव्हतं, हे सगळं ड्राफ्टिंग आहे. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये 7-12 नावाचा एक उल्लेख आला. 7-12 म्हणजे फोड. एका घरात 3 भाव आहेत, त्या 3 भावांच्या वाटण्या, त्या 3 भावांची नावं पाहिजेत, तेही अधिकृत सरकारी दप्तर. तसं त्या काळातलं शासनाचं दप्तर होतं. छत्रपती शिवाजी महाराज हे विचारवंत होते. त्यांनी स्वराज्यामध्ये 18 पगड जाती 12 बलुतेदारांना एकत्रित करून स्वराज्याची निर्मिती केली. त्यांनी असं म्हटले नाही हा शूद्र आहे याला मागच्या रांगेत उभा राहावा, किंवा हा शूद्र आहे ह्याला फक्त पारेकर म्हणून द्यावा. असे कितीतरी महार समाजाचे, मातंग समाजाचे, बहिर्जी नायकांच्या सारखे लोक, मावळे सैनिक म्हणा, यांनी जेव्हा जे आहुती दिली शिवाकाशी वगैरे सगळ्यांनी, तर हे सांगण्याचं तात्पर्य छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार धारण करून 18 पगड जाती 12 बलुतेदार हे आपलेच आहेत हे मनामध्ये साठवून आपण सर्वांनी दिवाळी साजरी केली पाहिजे, की जेणेकरून बौद्ध हे आमचे होते, जैन हे आमचे आहेत, दलित ही आमचे आहेत, सवर्ण हे आमचे आहेत, हा भारत देश आमचा आहे ना हा हिंदू धर्म आमचा आहे, ही यामागची संकल्पना.
आज आपण दिवाळीचा संदेश घेण्यासाठी साहेबांच्याकडे आलो, पण या माध्यमातून एक अनोखा आणि हृदयस्पर्शी असा संदेश, मानव ही जात एकच आहे, धर्म जात न मानता आपला सण किंवा अनेक रूढी परंपरा एकता जपावी हा संदेश दिलेला आहे त्यांनी. त्याबद्दल आपण त्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.